आम्ही आलो बार्शी टाकळी. ए, जाऊ दे तिकडे, मग आल्यास नाही तू पातोडीन पाय इकडे, मग म्हणतं मला काढ. <laughs> बार्शी टाकळी ज्ञानज्योती भंतेजीचं प्रवचन आहे, धम्मदेशना.
कोण कोण आलं आणखी?
तुम्ही पण पाहो बाई, इकडे पा. हो, सगळ्याच निघाल्या पाहिजे, तसं काही नाही, आम्हीच निघायला पाहिजे. बघा पब्लिक किती आहे, है ना? हे बा दोघी फुल बा, किती पब्लिक आहे. मैत्रीण लय दूर गेली, कारण ते लय बारीक आहे,
हो, मग संध्याकाळी आली.
लय दूर आहे. बार्शी टाकळीला ज्ञानज्योती भंतेजीचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आम्ही कार्यक्रमासाठी आलो. बाय पिल्लू, जय भीम, बाय. आई नाही आली का ग? हो का? बार्शी टाकळी ज्ञानज्योती भंतेजीचे प्रवचन आणि धम्मदेशना. बघा पब्लिक किती आहे पा.
पेंडॉलच्या उजव्या साईडला जी पुरुष मंडळी बसलेली आहे, ज्या महिला येत आहेत त्यांनी त्या साईडलाच बसायचं आहे.
ठीक आहे.